बघू काय मागवलं, दाखव. एवढी भुनभुन भुनभुन केली, एक दिवस दम निघत नव्हता तुला. दाखव मला इकडं.
हो ना, नंतर खोल त्याला हे स्टेपलर वगैरे.
बघू, काहीच दिसत नाही रे. अच्छा, वाव, छान आहे. काय काय आहे? शिप, हेलिकॉप्टर. चारच आहे का पाच होते ना त्याच्यामध्ये?
चार.
आता काय करायचं याचं?
खोला खोली.
है ना, असले उद्योग पाहिजे जीवाला, हो की नाही? आणि स्क्रूड्रायव्हर कुठे आहे त्याचा? सगळे स्क्रू टाईट करायचे का? अवघड आहे, चालू द्या. चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजच्या छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस मस्त जाऊ देत. तर इथे मी एका व्हिडिओचं एडिटिंग करते, आपला व्लॉगच आहे. आणि त्यानंतर इथे अरिवर्कचं काल जेवढं केलं आहे ना ब्लाऊज, ते दाखवते मी तुम्हाला. एक स्लीव्ज आणि त्यानंतर बॅकनेक तयार झालेला आहे. आणि आता मला पुढचे अजून 2 ब्लाऊज करायचे आहेत. हा ब्लाऊज कंप्लीट करायचा आहे, अजून 2 ब्लाऊज करायचे आहेत. आणि हे उद्या मला संध्याकाळपर्यंत टोटल 5 ब्लाऊज द्यायचे आहेत, म्हणजे 3 अरिवर्क आणि 2 साधे ब्लाऊज आहेत. असे उद्या संध्याकाळपर्यंत द्यायचे आहेत, असं टार्गेट आहे. हे त्यांनी मला चॅलेंज दिलं आहे, होणारच नाही पूर्ण. तर मी म्हटलं मी करून दाखवेल तुम्हाला. तर आता माझं घरातलं सगळं काम आवरलं, फक्त ओमची आंघोळ राहिली आहे. तो फार आळशीपणा करतो, शाळा नसेल ना त्या दिवशी आंघोळीला फार नखरे करतो, तर मी त्याला रागवत होते. आता दुसऱ्या स्लीव्ससाठी मी इथे स्टँडला पीस लावून घेतलेला आहे आणि आता पुढचं स्टिचिंग मी इथे सुरू करते, कारण आज दिवसभरामध्ये मला आरीवर्कचे सगळे ब्लाऊज पूर्ण करायचे आणि 1-2 ब्लाऊज स्टिच करून ठेवायचे, म्हणजे उद्या माझे 3 ब्लाऊज स्टिच होतील. आता वाजलेले दुपारचे 4 आणि आहोंनी मला कॉफी आणून दिलेली आहे आणि पहिला ब्लाऊज माझा पूर्ण झालेला आहे. आणि आता मी दुसऱ्या ब्लाऊजचे स्लीव्ज एक पूर्ण झाली आहे, दुसऱ्या स्लीव्जला आता मी स्टँड अटॅच करणार आहे. पुढे मी तुम्हाला दाखवते दोन्ही ब्लाऊज पूर्ण झाले तेव्हा. तर इथे असा सगळा पसारा घेऊन मी आरीवर्कसाठी बसलेली असते. तर आता बघा संध्याकाळचे वाजलेले आहेत जवळजवळ 5:30-6 आणि माझा हा पण ब्लाऊज पूर्ण झालेला आहे. तर हा पहिला ब्लाऊज आहे ज्याचं बॅक नेक, फ्रंट नेक आणि दोन्ही स्लीव्ज या झाल्यात. आणि त्यानंतर हा दुसरा ब्लाऊज आहे ज्याच्या फक्त दोन्ही स्लीव्ज होत्या. ठीक आहे. तर कलवरीचा आणि कलवरीच्या आईचा ब्लाऊज आहे. असे हे 2 ब्लाऊज. कलवरीच्या आईचे 2 अरिवर्कचे ब्लाऊज होते ज्याला दोन्ही स्लीव्ज होत्या आणि कलवरीचा जो ब्लाऊज होता त्याचे पूर्ण अरिवर्क होतं, बॅक नेक, फ्रंट नेक आणि दोन्ही स्लीव्ज. तर आता हे मी घेणार आहे कटिंगला. ॲटलिस्ट माझे आज 2 ब्लाऊज स्टिचिंग व्हायला पाहिजे स्वयंपाक करता करता रात्रीपर्यंत, असं मला वाटत होतं. बट बघूयात पुढे, मी तुम्हाला सांगतेच. आणि आता मी घेतलं आहे पेपर कटिंग, कारण 2 ब्लाऊज होते. ठीक आहे, त्यामुळे मी म्हटलं चला पेपर कटिंग करून घेतलं तर पटकन मला कटिंग करता येईल नंतर. मग पेपरवरती काही थोडंसं कमी जास्त झालं, कारण घाईघाईत होतंच थोडंसं डायरेक्ट फॅब्रिकवरती, तर ते आपण पुढे फॅब्रिकवरती मार्क करू शकतो. तर इथे मी आधी पेपर कटिंग करून घेतलं आणि त्यानंतर जे कलवरीचे दोन ब्लाऊज होते ते ॲट ए टाईम कट केले, कारण दोन्ही डीप नेक होते, त्यामुळे एकाच वेळेस अस्तर कट करून फॅब्रिक पण कट करून ठेवलं. म्हटलं यातले दोन्ही ब्लाऊज जर आज झाले तर बेस्टच आहे, नाही झाले एखादा झाला तरी खूप, कारण आरीवर्कच्या ब्लाऊजला खूप वेळ लागतो, सिंगल दाबावरती ते ब्लाऊज बनवावं लागतं. आता ज्यांना आरीवर्कचा ब्लाऊज कसा स्टिच करायचा हे माहीत नाही आहे त्यांच्यासाठी मी जोंधळे क्रिएशन चॅनलवरती एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर तो व्हिडिओ जाऊन बघा. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यानंतर कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक देते. आणि ज्यांना ऑनलाईन माझे प्रोफेशनल कोर्सेस करायचे आहेत त्यांच्यासाठी ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की चेक करा आणि ॲप्लिकेशन डाउनलोड करा. छोटे छोटे सिंगल सिंगल वर्कशॉप पण मी घेत असते. तर इथे मी किचनमध्ये स्वयंपाकही करत होते आणि त्याचबरोबर माझं एक साईडला कटिंगही चालू होतं. इथे काय झालं, मगाशी मी काहीतरी कटिंग करून ठेवलं होतं आणि ते मला सापडतच नव्हतं. तर मला वाटलं की मी काय केलं, छोटे छोटे त्या कटिंगचे एक्स्ट्रा फॅब्रिक उरतात ना, त्यामध्ये मी गुंडाळून पिशवीमध्ये भरलं असं मला वाटलं. तर मी यांना म्हणलं मला शोधायला मदत करा, कारण ॲक्च्युली एक साईडला स्वयंपाक आणि शिवाय हे कटिंग खूप हेक्टिक होतं आणि डोक्यामध्ये इतकं जमलिंग होतं ना की काही कळत नाही. पण तरी देखील मी ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करते. त्यामध्ये मिस्टर घरी असल्यानंतर त्यांची भयंकर मदत होते. जसं की आता गॅसवरती मी भाजी ठेवलेली आहे आणि त्याबरोबर ते वाटीमध्ये घेऊन आले होते दाखवायला की बघ हे शिजलंय का म्हणून. तर मी त्यांना म्हणत होते की मी आत्ता लगेच येणार नाही, तुम्ही गॅस बंद करा, मी थोड्या वेळाने बघते, असं झालं ते. तर यांनी येऊन त्यांनी मला ते शोधून दिलं. तर मी फटाफट एका दुसऱ्या वाईन कलरच्या ब्लाऊजचं कटिंग केलं, जे डिझायनर ब्लाऊज आहे त्याला पण वेळ लागणार होता, कारण जेव्हा ब्लाऊजवरती स्टोन वगैरे असतात ना तेव्हा भयंकर सुया तुटतात आणि बऱ्याच गोष्टी होतात. तर आत्ता हे दोन्ही ब्लाऊज माझे कटिंग करून झालेले आहेत आणि मी घेणार आहे स्टिचिंगला. पण आता कटिंग करून झाल्यानंतर पूर्ण स्वयंपाक करून घेते आणि साईड बाय साईड हे स्टिचिंग करते. येस, तर बघा एक साईडला माझा स्वयंपाकही चालू आहे. मे बी मी इथे मला वाटते चपात्या करून भात शिजायला ठेवला आणि इकडे आली. आता मी ते किचनमधलं शूट नाही केलं, कारण खूप म्हणजे इकडचं तिकडचं हे सगळं शूट करत बसला ना खूप वेळ जातो, त्यामुळे मी फक्त कॅमेरा इथे लावला होता. आले की लगेच हे ऑन करायचं आणि इथे शूट करून दाखवायचं. तर हा घेतला बघा आरीवर्कचा ब्लाऊज स्टिच करायला आणि आता जवळजवळ वाजले होते 8, 8:30 वगैरे वाजले असतील मे बी. आणि हा ब्लाऊज मी आता म्हटलं पूर्णच करते आणि मग 9 वाजता जेवायला बसता येईल अशा हिशोबाने.
तर फायनली हा ब्लाऊज माझा पूर्ण झालेला आहे आणि आता माझं जेवण झालं आहे आणि जेवण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की हा ब्लाऊज माझा पूर्ण झाला आहे. फायनली मी फिटिंग करायचं ठेवलं होतं आणि आता फिटिंग केलं म्हणून टेप माझ्या गळ्यात आहे आणि मी फोनवर बोलत होते मम्मीशी की आज दिवसभरात मम्मीला मला फोन करायला जमलंच नाही कामामुळे. तर बघा याचा बॅक नेक आणि ह्याला 2 नॉट लावलेले आहेत मी आणि त्याला लटकनही एका सिंगल नॉटला 2-2 फुलं बनवलेली आहेत लटकनची. तर असा झालेला हा सुंदर ब्लाऊज. आणि चला आता मी प्रचंड थकलेली आहे. आता मी जेवण आता खाली एक 2-3 चक्कर मारून येणार आहे, फेऱ्या मारून येणार जेवल्यानंतर. दिवसभर मला अजिबातच कुठे नाही, खाली मैत्रिणी पण भेटतात, थोडं रिलॅक्स होतं म्हणून मी खाली एक चक्कर मारून येणार आहे. आणि त्यानंतर तिसरा जो आरीवर्कचा ब्लाऊज आहे तो कितपत होतोय 10:30-11पर्यंत तो बघणार आहे आणि तो करणार आहे. चला मग आत्ताचा व्लॉग इथेच थांबवते. उद्याचा व्लॉग कंटिन्यू करणार आहे, बघायला विसरू नका. अजून मला उद्या 4 ब्लाऊज स्टिच करायचे आहेत आणि एक ब्लाऊज आरीवर्क पूर्ण करायचा आहे, ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. चला बाय बाय. आजचा व्लॉग थांबवते. कसा वाटला सांगा नक्की. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.